नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी विषय बालभारतीमधील भाग एक मधील चौथी कविता आहे नव्या युगाचे गाणे, अतिशय सुंदर अशा चालीवरती म्हणणार आहोत. याचे कवी आहेत वि भा नेमाडे. त्यांनी या कवितेमध्ये नव्या प्रगतीच्या आशा पल्लवित होत आहेत हे स्पष्ट केलेले आहे. या कवितेला सुरुवात करूयात. अनुरेणू तुणी शब्द प्रगटती, चला चला पुढती, चला चला पुढती. अनुरेणू तुणी शब्द प्रगटती, चला चला पुढती, चला चला पुढती. विज्ञानाचा प्रकाश आला, घडे दिव्य क्रांती. विज्ञानाचा प्रकाश आला, घडे दिव्य क्रांती. नवयुग आले प्रभातयाची, पहा दिसत दिव्य. शून्यामधुनी विश्व उभारू, जिद्द असे भव्य. हृदयांतरीच्या अशांततेचा वनवाजनी विजला. उत्कर्षाचा अनप्रगतीचा मार्ग नवा दिसला. नवी चेतना अंतरी स्फुरली, दुबळेपण गेले. नैराश्याच्या होळी मधुनी तेज नवे आले. मानवतेच्या मार्गावरती उठती जरी ज्वाला, अमरत्वाची फुले वेचुनी गुंफूया माला. नको खिन्नता, नको खिन्नता, नको दीनता, नवसूर्य पहा उगवतो, उत्कर्ष पहा झळकतो, संघर्ष पहा भरतो. नसा नसातून जोश उसळतो, नव्य आशा चित्ती, नव आशा चित्ती. अनुरेणू तुनी शब्द प्रगटती, चला चला पुढती. अनुरेणू तुनी शब्द प्रगटती, चला चला पुढती, चला चला पुढती.